तर नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसाचं गावाकडे आलो होतो आणि गावाकडची झोप मारून माझी मस्तपैकी झोप झालेली होती. हा आहे माझ्या भावाचा मुलगा जो माझ्याजवळ जवळ जवळ येऊन बऱ्याच दिवसांनी मी आल्या कारणाने माझ्या जवळच गोंगारतोय आणि शायनिंग मारतोय. तर चला, झोप झाली, आता गार पाणी पिऊया. आणि गार पाणी पिण्याचा स्वाद घेण्यासाठी मी फ्रीज उघडला. तर फ्रीज उघडताच मला कळालं की फ्रीज बंद आहे आणि याचं कारण म्हणजे की लाईट नाही. आमच्या गावाकडे असं असतं, थोडं आभाळ आलं की 3-3 दिवस लाईट गायब होते. त्या कारणाने फ्रीजमध्ये गार पाणी झालं नाही. तर चला जेवण करूया. आणि जेवणाचा ताटावर बसल्यावर मला दिसलं की बटाट्याची भाजी आईने बनवलेली होती. हा अजून पण मध्येच खुडबुडतोय. आणि बटाट्याची भाजी मी जेवायला बसलो आणि त्यावेळेस दुसरी पण भाजी होती, पण ती भाजी मला आवडत नाही. त्या कारणाने मी बटाट्याची भाजीवर मस्तपैकी गावरान पद्धतीने चपाती तोडून जेवण्यासाठी सुरुवात करणारच होतो. तर जेवणाला सुरुवात करताच आणि पहिला घास घेणार होतो आणि पहिला घास घेताच आईच्या हाताची जी चव असते त्याची आठवण झाली. तर मी असं करता करता जेवण आटपलं. जेवण पूर्ण पोटभर जेवून मी खूप तिखट लागलं, कारण की शहरात राहण्यासाठी गेल्यावर तेव्हापासून मी तिखट खाण्याची सवय माझी जी होती ती चालली गेलेली आहे. आणि गावाकडच्या भाज्या तिखट असतात हे तुम्हाला पण माहिती. तर चिमूटभर साखर घेतली, तोंडात टाकली आणि तिखटपणा गेला. तर मी सगळं माझं जेवण वगैरे आटपून बाहेर जाण्याचा मानस केला आणि बाहेर गेल्यावर बघितलं तर वडील चुलत भावासोबत गाडीत चाललेले होते. कुठेतरी हिंडण्याचं किंवा कुठेतरी जाण्याचं त्यांचं नियोजन होता. भाऊ बसलेला होता आणि मी मग छतावर जाण्याचं नियोजन. आधी आमचा हा आहे चिकू. हा चिकू रात्री कोणाला येऊन देत नाही, खूप छान भुंकतो आणि संरक्षण करतो. आणि गाडी खूप सावलीत पार्क केलेली आहे, गाडी पण सावलीत पार्क केलेली आहे. आणि हा अजून माझ्याच मागे लेंडे घोळतोय, हा मला सोडतच नाही. मी बऱ्याच दिवसांनी आलेलो आहे. आणि ही आहे आमची चिऊ. ही चिऊ खूप सुंदर आहे आणि गोंडस पण खूप जीव लावते. आणि चला तर मग जाऊया छतावर आणि आपल्या शेताचा नजारा तुम्हाला दाखवतो. तर चला. आणि चिकूनंतर हा बघा, हा आहे आमचा मुक्या. मुक्या बघितला का तुम्ही? खूप डेंजर आहे. तर चला वर जाऊया आणि आपल्या शेताचा जो नजारा आहे, हो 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 हो, मला तर दरवाजा पण उघडता येईना हो. तर चला चाललोय मी आता तुम्हाला माझ्या शेताचा नजारा दाखवतो, पण त्या अगोदर मी तुम्हाला दाखवतो आमच्या चुलत्यांचं घर. ते आहे आमच्या चुलत्याचं घर. आणि चला तर चिव माझ्या मागे वर आली छतावर, चिव माझ्या मागे मागे आली वर. आणि ते बघा, हे आहे आमचं शेत आणि शेतात लावलेलं आहे कांद्याचं बी आणि ते आहे आमच्या चुलत भावाच्या मोसंब्याची बाग.
तर मित्रांनो, हा असा आमच्या शेताचा नजारा आहे आणि वरून खूपच छान असा लोकेशन गावाकडे दिसतो. आणि ते बघा, तो आहे आमचं गाव. आमचं गाव पण खूप छान आहे. तर मित्रांनो, गावाचा नजारा आणि शेताचा नजारा घेतलं, पण खूप ऊन तापतंय, त्या कारणाने आपण जाऊया खाली. आता खाली जाताना आपल्याला परत खाली जायचंय आणि तुम्हाला काही गोष्टी दाखवायच्या आहे. आमचा चिकू तिथेच बसलेला होता. चिकूला बघताच वहिनीने आवाज दिला, चहा घेऊन घ्या. आणि गावाकडचा अद्रक टाकलेला चहा आणि वहिनीच्या हातचा चहा म्हणजे एक नंबर चहा घेऊन गावाकडे म्हणजे तालुक्याला जाण्यासाठी भावाने सांगितलं. दोन गाड्या रिजेक्ट केल्या आणि तिसरी पण गाडी रिजेक्ट केली. भावाने त्यांची आवडती गाडी म्हणजे TVS, जिला आवरेज जास्त आहे, ती तालुक्याला नेण्याचा मानस त्यांनी केला आणि ती गाडी चालू स्टार्ट केली. चला तर मग जाऊया तालुक्याला. आणि हो, त्या अगोदर पण तुम्हाला हा बघा, हा आहे आमचा मोत्या, खूप लाडका मोत्या आमचा, मला खूप आवडतो. तर मित्रांनो, आता तालुक्यासाठी निघालेलो. हे बघा आमचं घर. आणि चला तर मग पुढे भेटूया. आणि तालुक्याला जाताना तुम्हाला एक निश्चित सांगतो, हा आहे आमच्या गावाचा रस्ता आणि तालुक्याला कॉन्टॅक्ट जाणारा रस्ता. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते काय कळणार बघा, कमरेचा तुकडा पडणाऱ्यासारखा रस्ता आहे. आणि ह्या रस्त्यावर तुम्ही जर आलात ना तर नक्कीच नक्कीच तुम्हाला दवाखान्यात जावंच लागणार, असा हा आमचा रस्ता आहे. पण असंच नाही, हा आहे वैजापूर गंगापूर हायवे. इथं आल्यावर थोडं सुकून मिळतं. तर मित्रांनो, असंच सुकून तुम्हाला पण मिळणार. व्हिडिओ यापुढे बघण्यासाठी किंवा चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना व्हिडिओ शेअर करा. असेच व्हिडिओ, नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो करा. धन्यवाद. हे इथं लग्न चालू होतं ते पण तुम्हाला दाखवून देतो. तर मित्रांनो चला, बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करा.